नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले. पाऊस आलेला आहे, लागवड व्हायची आहे आणि चांगल्या पावसाच्या प्रतीक्षेत असताना त्या बेडवरती म्हणा किंवा तुमच्या त्या जमिनीवरती छोटं छोटं बारीक तण निघालेलं आहे. तर मग अशा वेळेस कोणतं तणनाशक मारलं पाहिजे हा प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांच्या डोक्यात असतो. कारण ग्लायसेलसारखं तणनाशक मग चालतं का का किंवा मग त्याचे काही साईड इफेक्ट होतात का, तर हे सगळं आपण पाहणार आहोत. मंडळी, हे माझं घरचं शेत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि या शेतात आपण बेड पाडलेले आहे, कारण हा हे पाणी धरणारं हे शेत आहे आणि या शेतात बरेचदा कापूस चिबडतो ज्याला म्हणतो आपण, म्हणजे पाणी धरणारी जमीन आहे, तर <clears throat> त्यामुळे आपण बेड पाडले. यावर सुद्धा तीच कंडिशन आहे, छोटं छोटं बारीक बारीक तण आहे आणि म्हणून मला तो विषय सुचला. तर काय करा, सगळ्यात पहिले कोणतं तणनाशक मारलं पाहिजे आणि कज कधी कधी वापरू शकतो. एक तर तुम्ही कापूस लागवडीच्या आधीसुद्धा मारू शकता किंवा कापूस लागवड झाल्यानंतर लगेच दोन दिवसाच्या आत तुम्ही मारू शकता. तर कोणतं तणनाशक आहे, ग्रामोझोन नावाचं तणनाशक येते सिंजेंटा कंपनीचं. तर त्या तणनाशकाचा तुम्हाला वापर करायचा आहे. पॅराकोट डायक्लोराईड नावाचा घटक त्यामध्ये आहे, त्याचा वापर तुम्हाला करायचा आहे. छोटं छोटं तण आहे, त्याने सहज कव्हर होतं आणि ते कोणत्याही पिकात चालतं. मग सोयाबीनसारखं पीक आहे, तुम्ही लागवड करणार आहात तर त्यास त्यासाठी चालतं. तूर पीक आहे, परंतु पीक लागवडीच्या आधी किंवा पीक लागवडीच्या नंतर कधी ला कधी याचा तुम्ही वापर करू शकता. तर मग याच्यापेक्षा सोप्या पद्धती सांगतो. जर तुम्ही बेड पाडले नसतील, आता जसे इथे बेड पाडलेले आहे, बेड पाडलेले नसेल तर जुनी जी आपली पारंपरिक पद्धत आहे, छोटं छोटं तण निघालं, एक तर वखराने काढून टाका किंवा मग प पट्टी पास मारा, म्हणजे जे तुमच्या याला असते ट्रॅक्टरला असते पट्टी पास मारूनसुद्धा तुम्ही ते कव्हर करू शकता. ग्लायसेल वापरलं पाहिजे का, तर ग्लायसेलपेक्षाही चांगले रिझल्ट तुम्हाला ग्रामोझोन येते, कारण फक्त चोवीस तासातच तुमचं सगळं तण ते शंभर टक्के गायब करू शकतं. म्हणून म्हणतो म्हणजे अशा जर टेक्निकल बाबी, बारीक सारीक बाबी, पण कुठंच त्याची उत्तरं मिळत नाही. तर आपलं चॅनल आहे Agri Power, तिथं तुम्ही सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन तिथे मिळेल. धन्यवाद.